नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
या ठिकाणी जे ऐकायचे आपल्याला ते आदरणीय राज्याचे कृषी मंत्री आणि खऱ्या अर्थानं अजितदादांचा त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा शिलेदार म्हणून ज्यांना त्या ठिकाणी पाहिलं जातं ते नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचे विचार आणि या निवडणुकीसंदर्भात त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी ऐकायचे आहेत. आदरणीय बाप्पू आहेत, मंचकावरचे सगळेच मान्यवर, मी वेळ जाऊ नये म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांचीच माफी मागतो आणि सगळे त्या ठिकाणी प्रमुख मान्यवर. मुंडे साहेब, आम्ही लोक त्याच्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना एकोणनव्वद सालापासून काम करत असताना अतिशय बारकाईने त्या ठिकाणी काम करत असताना कित्येक वेळा दादांच्या गाडीचं स्टेअरिंग हे तीनशे तीनशे चारशे चारशे किलोमीटर मी त्या ठिकाणी चालवले. त्यांच्याबरोबर हजारो किलोमीटर त्या ठिकाणी प्रवास केला. त्यांचं काम, ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं त्या ठिकाणी दुनियाला माहिती आहे. नंतरच्या काळात विकासाचा प्रश्न निर्माण झाला आणि मधल्या एक वर्षापूर्वी त्या ठिकाणी मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. केवळ विकास व्हावा याच उद्देशाने प्रवेश केला. पण आज आम्ही पाहतोय त्याच्यामध्ये की गेल्या आठ दहा महिन्याच्या काळामध्ये आम्ही पाहतोय की भारतीय जनता पक्षानं पूर्णपणानं या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीची एवढी मोठी तयारी केली होती की प्रचंड त्या ठिकाणी सगळीकडे यंत्रणा त्यांनी कार्यान्वित केली होती. आज आम्ही पाहतोय की बावनकुळे साहेब असतील राज्याचे त्या ठिकाणी प्रमुख पक्ष म्हणून आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, इतके बारकाईने या सगळ्या गोष्टीवरती लक्ष ठेवतायत की राज्याच्या प्रमुखांना इथल्या कामकाजाची एवढी माहिती जाते की कुठलीही गोष्ट मागं पुढे झाली की लगेच त्याच्यामध्ये बावनकुळे साहेबांचा डायरेक्ट कार्यकर्त्याला मेसेज येतो, फोन येतो. इतक्या बारकाईनं ह्या सगळ्या गोष्टीवरती त्यांचं लक्ष आहे. फडणवीस साहेब तर सातत्यानं सांगतात की चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला इथं सगळ्याच बाबतीत खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करून पुढे जायचंय. आज या ठिकाणी सुशीलजी मेंगडे राज्याचे त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी म्हणून आलेत. आम्ही सगळेजण निर्णय घेतलेला आहे की आज त्या ठिकाणी सुनेत्राताई अजितदादा पवार आणि घड्याळाचे चिन्ह हे घराघरामध्ये पोहोचवायचं काम भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता करतोय. चंद्र त्या ठिकाणी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी सांगितलेला आदेश, फडणवीस साहेबांच्या असणाऱ्या त्या ठिकाणची भूमिका आणि आज चंद्रकांत दादा पाटील त्या ठिकाणी सातत्याने जे काय सांगतायत तो विचार घेऊन कसल्याही परिस्थितीमध्ये जे जे पक्ष सगळे काम करतात, मित्र पक्ष, मग बापूंचा पक्ष आहे, इतर त्या ठिकाणी अजितदादांचा सगळा पक्ष आहे, याच्यामध्ये आज बारामती असेल, इंदापूर असेल, त्या ठिकाणी खडकवासला असेल, या सगळ्यामध्ये जे काम चाललंय त्याच्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कुठेही कमी पडणार नाही हे आपल्याला त्या ठिकाणी मी निश्चितपणे सांगू सांगू इच्छितो. आणि भविष्य काळामध्ये आपण जे चांगलं त्या ठिकाणी करत चाललेलं आहे त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज सुनेत्राताई अजितदादा पवार हे घड्याळाच्या चिन्हावरती या राज्यामध्ये उच्चायन करतील हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि चांगल्या पद्धतीने आपण सगळेजण पुढे चाललाय त्या सगळ्या कामाला लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.